नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा कोकणातील चाकरमानी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत आहे.
त्यांना गेला नाही तू?
अ, तर अ, रावारी प्रीमियर लीग अ, यातील अ, तिसरं पर्व आणि या तिसऱ्या पर्वातील आता फायनलचा मॅच अ, स्वराज इलेवन आणि जांगलदेव खावडी या दोन संघात फायनल होणार आहे.
परशुराम आगरे यांना मी विनंती करतो की त्यांनी टीममेटसाठी जायचंय. जा जा
तर अ, बघूया या फायनलवर ते कोणाचं अधिराज्य गाजवतात ते. तर आता टीममेट होऊन कर नंतर आपण फायनलच्या मॅचला सुरुवात होईल.
जा जा लवकर.
तर आपण बघू शकता जांगलदेव खावडी आणि स्वराज इलेवन रावारी. बघूया आता आता सायम सामना फायनलचा सामना इथे रंगणार आहे.
आणि मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
तर बघूया कोण टॉच टॉच विन कोण होतं बघूया.
त्यांनी टीममेटसाठी जे आवर्जून उपस्थित राहिले
अ, तर टॉच उडवण्यासाठी आमच्या गावचे ग्रामस्थ.
तो बघ, तो बघ, तो बघ, दिला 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 दिला. तो काय दिला?
तर टॉच उडवण्यासाठी आलेत काशीनाथ आगरे यांच्या हस्ते हा सेमीफायनलचा टॉच होत आहे.
आपली कामगिरी पार पाडायची आहे. जे आपलं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे युट्यूबच्या मार्फत.
अ, तर अ, जांगलदेव खावडी टॉच विन झाले आहे. बघूया आपला डिसिजन काय देतात ते. लवकरात लवकर डिसिजन कळवायचं आहे, कारण फायनलच्या मॅचला उशीर होईल, काळोख होईल आता, कारण पाच वाजलेले आहेत.
आणि टॉस झाला
तर लवकरात लवकर मॅच चालू करायची आहे.
पर्व पर्व तिसरेमध्ये पहिल्या दिवसामध्ये जे गाव मर्यादित संघ संघ खेळवण्यात आले त्या संघामध्ये स्वराज आधारस्तंभ म्हणावं लागतील असे विलासदादा आगरे यांचे आमच्या याच्या पर्वामध्ये खूप योगदान. स्वराज्य प्रतिष्ठान संघाचे मालक अक्षय कवचे यांनी हा पहिल्यांदाच नौका संघ जो फायनल पर्यंत पोहोचलाय. संघाचं पहिलं षटक घेऊन येतात कुणाल कवचे. सामना करतील ब्रिजेश जो खा जांगलदेव खावडी संघाकडून ओपनर बॅटर. आखूड टप्प्याचा चेंडू तितका सुंदर असा टोलवलेला
फिल्डिंग बाबू, फिल्डिंग.
आशिष चेंडू घेऊन कुणाल आणि सुंदर असा आखूड टप्प्याचा चेंडू टाकलेला. सुंदर असं तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण. एक धाव लागोपाठ चेंडू ब्रिजेश यांना आणि पुढचा चेंडू घेऊन आशिष यांचे सुंदर असे क्षेत्ररक्षण.
काय करतो रे? बॉल अजून देत नाही, विचार कर.
आ बघ.
आणि गचाळ असं क्षेत्ररक्षण.
पाच रन द्यायचा विचार आहे की काय? तो एकच आहे.
वैयक्तिक पहिलं षटक घेऊन अविनाश आगरे सामना करतील ब्रिजेश.
हा मग अजित कॅच, अजित कॅच.
तो नाही रे एवढा.
आणि दोन धावा अति या दोन धावेने धावसंख्या आगरे पुढील चेंडू घेऊन ब्रिजेश यांना. आणि सुंदर असा ऑफ साईडला टोलवला चेंडू, तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण निशांत.
हो हो, बॉलिंग बॉलिंग.
मारले तर त्यांच्याकडून तीनशे रुपये मिळतील. आणि जोरदार असा प्रहार केला, बघूया. आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण हर्षद आगरे यांच्याकडून. तीन झेलबाद झालेला आहे आणि संघाला पहिला धक्का लागला आहे जांगलदेव खावडी संघाला. आपल्या संघासाठी किती महत्वपूर्ण योगदान देतात ते. आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आशिष आगरे यांचं, सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि रनिंग सुंदर. पुढील चेंडू श्रीकांत यांना, बघूया श्रीकांत आपल्या संघासाठी किती महत्वपूर्ण योगदान देतात ते. आणि सुंदर असा काहीसा न समजलं स्लोअर वन त्याला नाचवतात ते. आणि तेवढाच सुंदर असा प्रहार केलाय श्रीकांत यांनी आणि तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण निशांत कांबळे यांच्याकडून. अजूनही त्यांनी चेंडू सामना करतील ब्रिजेश. ओ आणि मुन्ना यांचं काहीस बच्चा असा जो चान्स होता तिथे ब्रिजेश यांनी टोलवला सुंदर असा, तेवढं सुंदर असं क्षेत्ररक्षण निशांत कांबळे यांचं. दोन धावा. सुंदर असं क्षेत्ररक्षण निशांत कांबळे यांच्याकडून आणि आणि झेल बाद होत होता. सुंदर असं क्षेत्ररक्षण आणि सुंदर असा चेंडू.
आय
सुटली.
काय करतात ते. याला कॅच अजून तो घेत नाही.
अविनाश
आता पकड.
आणि श्रीकांत झेलबाद झालेलं सुंदर असं क्षेत्ररक्षण आशिष सुंदर असं क्षेत्ररक्षण झेलबाद
बॉलिंग वाईट नाही, वाईट खूप जा ना.
हर्षद आवरे आणि
लांजा साखरपा या विधानसभेचे मतदारसंघाचे आमदार
मतदारसंघाचे माजी आमदार
अजित कांबळे आणि माईकशी संपर्क साधायचा आहे.
राजन राजनजी साळवी यांचं आगमन झालेलं आहे.
राजनजी साळवी.
जय महाराष्ट्र.
चेंडू आणि हा रिव्हर्स आणि पुन्हा एकदा बीट झाला तो,
अरे
काय पिंट्या, बघून ये, बघून ये.
परंतु पुन्हा एकदा आणि हा आणि हा लेफ्ट साईडला कटवला चेंडू स्पिन मारलेला.
दोन घे, दोन घे.
बघा किती धावा मिळत आहेत ते. दोन धावा तर निश्चित पूर्ण केलेल्या आहेत आणि दोनच धावे समाधान मागा.
काप.
आणि हा चार धावा
राईट पण तिकडे.
धावाचं षटक संपतोय. आणि आणि हा जोरात मारलेला फटका बघूया, लेग साईडच्या दिशेने जातो आणि त्याचप्रमाणे कॅम्प
अरे सावकाश.
प्रत्येक खेळाडूला विनंती आहे की त्यांनी आपले हात पाय सांभाळून या ठिकाणी
मस्त मस्त साई, वेल वेल साई, मस्त.
हात पाय सांभाळून हा खेळ खेळायचा.
अरे या
आणि पुन्हा एकदा उत्कृष्ट लेफ्ट साईडला मारलेला चेंडू बघूया काय होतो ते. आणि एक धाव मात्र पूर्ण करून ओंकार.
स्ट्रेट ड्राईव्ह मारला होता कुणाल आणि बघूया किती धावा मिळत आहेत आणि अशा प्रकारे दोन धावा काढलेल्या आहेत कुणालच्या बॅटमधील. आणि कुणाल आणि हा लेफ्ट साईडच्या बाहेर टाकलेला चेंडू ओंकार आणि अजूनही वाईट विषय. पुन्हा एकदा वाईट चेंडू टाकतो लेग साईडला काही
ही बाउंड्री.
आणि पुन्हा एकदा लेग साईडला वाईट टाकतो काही. पुन्हा एकदा वाईट टाकतो तयार आणि पुन्हा एकदा लेफ्ट साईडला टाकतो तो चेंडू वाईट टाकतो.
मग अरे कडक बाउंड्री गेली पाहिजे, बाउंड्री बाउंड्री. जाव धाव धाव धाव.
चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि दोन धावा त्या ठिकाणी मिळत आहेत त्या.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
वाईट चेंडू पुन्हा एकदा टाकलेला आहे
परत वाईट.
हा कडक जाणार बाउंड्री, बाउंड्री जाऊ दे, बाउंड्री जाऊ दे, बाउंड्री बाउंड्री. मस्त मस्त कुणाल.
आणि पुन्हा एकदा टाकलेला वाईट चेंडू माल तयार
हा मस्त रे. ए धाव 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 धाव, सोडणार तो. आईस
आणि उत्कृष्ट
धाव धाव. आवे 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 धाव ना बे.
हव्या काय करतो?
आणि सुंदर असं running between the wicket Avinash
ये कश
रे.
धावा
ऍक्शन मध्ये सोडा गेलं बॉल आता. हा.
वर आईच लय वर गेला. पळ पळ पळ. ये धाव धाव. निशू ये, निशू ये. ये जा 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 जा.
आणि धावबाद पणाला लावतात का ते.
अरे चल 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 चल, फास्ट फास्ट फास्ट.
चेंडू आणि निशांत कांबळे. एक बॉल तीन चेंडू असं समीकरण.
तेच ना, मी काय बोलतोय ते. हा विनोदच ओरडतो त्यांना. त्याला माहिती आहे, मी असं ओरडणार ना त्यांचं ते. मी गेलो नाही तर मग खेळायला गेलो असतो त्यांच्यात.
शा.
राहू दे, चल.